धामणामध्ये झालेल्या स्फोटात सहा जखमींना दंदे रुग्णालयात आणण्यात आले होते. त्यापैकी पाच जणांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांना तपासून मेडिकल रुग्णालयात शवविच्छेदनसाठी पाठविण्यात आले, तर एक रुग्ण क्रिटिकल असून त्याच्यावर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहे. आणखी काही जखमी रुग्ण येण्याची शक्यता आहे. जो रुग्ण आयसीयू मध्ये आहे त्याची स्थिती गंभीर आहे, असे दंदे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पिणाक दंदे यांनी सांगितले.
माहिती अशी आहे की अमरावती रोडवर धामणा या गावामध्ये एका फॅक्टरीमध्ये एक ब्लास्ट झाला. त्या ब्लास्टमध्ये अ, अनेक अ, प- तिथले कामगार ते जखमी झाले आणि तिथून फॅक्टरीतून एक फोन आला की असा असा तिथे अपघात झालेला आहे, तर हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्यांची सगळ्यांची व्यवस्था करा. हॉस्पिटलमध्ये त्यांच्या येण्याची सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतापर्यंत रुग्णालयात सहा पेशंट्स आलेले आहेत. त्याच्यापैकी पाच पेशंट्स हे कदाचित जागेवरच अ, मृत्युमुखी पडले असतील आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलमध्ये पोस्टमार्टमसाठी आम्ही पाठवलेलं आहे. एक जो रुग्ण जो हॉस्पिटलमध्ये डॉक्टर परीक्षित जनी आणि डॉक्टर सुशांत मुळे यांच्या टीमच्या अंडरमध्ये ट्रीटमेंट क- करत आहे, तो सुद्धा अतिशय क्रिटिकल आहे आणि संभावना अशी आहे की आणखीन काही ॲम्ब्युलन्सेस येतात आहे, तर त्याच्यात सुद्धा काही पेशंट्स येत असतील.
तिकडून आणखी किती पेशंट येऊ शकतात?
अ- अजून पूर्ण आकडा माहीत नाही, पण पाच सहा आणखीन येऊ शकतील असा प्राथमिक अंदाज आहे.
G L tours and travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही सात हजार एक रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें Sundarlal Yadav nine eight nine zero double three two five five nine और Balraj Yadav nine three seven three two one two zero six one. Our office address Parvati Nagar, Rameshwari ring road, Nagpur.